पुणे जिल्हा परिषद पुणे आणि पंचायत समिती जुन्नर आयोजित यशवंतराव चव्हाण कला क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस बीटस्तरीय स्पर्धा श्री ज्ञानेश्वर विद्यालय सावरगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. या प्रसंगी गट शिक्षण अधिकारी अनिता शिंदे, विस्तार अधिकारी विष्णू धोंडगे, सावरगाव सरपंच दीपक बाळसराफ, पोलीस पाटील रुपेश जाधव, ज्ञानेश्वर विद्यालय सावरगाव पालक संघाचे अध्यक्ष कल्पेश ढमढेरे, बाळासाहेब ढमढेरे, ग्रामपंचायत सदस्य उमेश जाधव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रीतम कोरडे, विद्यालयाचे मुख्याध्यापक भास्कर कांबळे, चिंचोली केंद्रप्रमुख विजय लोखंडे, गुंजाळवाडी केंद्रप्रमुख ललित गाडवे, शिरोली केंद्रप्रमुख होना गवारी तसेच तेहतीस शाळेचे सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा, मुलांची शारीरिक दृष्टीने मजबूत राहावे आणि भविष्यामध्ये शिक्षण घेत असताना क्रीडा क्षेत्रातून अनेक यश प्राप्त होवो या दृष्टीने सर्व शिक्षक अतिशय सुंदर परिश्रम घेत आहेत, अशा भावना गट शिक्षण अधिकारी अनिता शिंदे यांनी व्यक्त केल्या आहेत. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. स्पर्धेसाठी माजी विद्यार्थी संघ, समता नागरी पतसंस्था, L D C multistate society शाखा सावरगाव यांनी सर्व विजयी स्पर्धकांना शाबासकीची थाप म्हणून ट्रॉफी, मेडल, प्रशस्तीपत्रक सौजन्य दिले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष बाळसराफ आणि पी बी गवारी यांनी केले, तर आभार अरुण चिखले यांनी मानले.
क्रीडा महोत्सव साजरा करत आहोत. आणि या सावरगाव बीटच्या क्रीडा महोत्सवात आदरणीय गट शिक्षण अधिकारी, गावचे सरपंच, शाळेचे मुख्याध्यापक, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, वार्ताहर, शिक्षक बंधू, विद्यार्थी मित्रांनो, खरं तर क्रीडा महोत्सव साजरा करताना कमीत कमी आमचे पंधरा दिवस वाया जातात. वाया जातात म्हणजे चांगला विद्यार्थी वाया म्हणता येणार नाही, त्याच्यातून चांगला विद्यार्थीही घडत असतो. हा क्रीडा महोत्सव साजरा करत असताना आम्हाला सगळ्यात मोठी अडचण जी भासते ती जागेसाठी. सरपंच साहेब, आम्हाला कुठलीही शाळा असं ग्राउंड मोठं नाही राहिलेलं. माझ्याकडे चार बीट आहेत, त्याच्यानंतर तालुक्याचं नियोजन, बीट प्रमुख म्हणून जागा उपलब्ध करून देणे खूप अवघड आहे. असंच नियोजन करत असताना एका ठिकाणी सगळं बीटचं नियोजन झालं, सगळं झालं, एकच व्यक्ती तिथं बोलला की आमच्या इथं घ्यायचं नाही. सगळ्यांची तयारी झाली, पण एका व्यक्तीमुळे ते नियोजन विस्कळत विस्कळलं. सांगायचं तात्पर्य की आम्हाला खेळ हा जीवनाचा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. खेळामुळे माणूस घडतो आणि त्या खेळासाठी पाहिजे त्या प्रमाणात ग्राउंड नाही येत. त्याच्यानंतर आमचा शिक्षक जसं गावात किंवा M B B S doctor कोणताही पेशंट जाऊ द्या नाही म्हणत नाही, तसंच आमचा शिक्षक कोणताही विद्यार्थी येऊ द्या, कोणताही खेळ येऊ द्या, सर्व खेळात प्रावीण्य घडवण्याचं काम आमचा शिक्षक करत असतो. तालुक्याचं प्रतिनिधित्व आणि जिल्ह्यात नेहमीच आपलं सावरगाव बीट अग्रेसर असतं. सावरगावचे खेळाडू नेहमीच जिल्ह्यात असतात. आपल्या बीटचं योगदान खूप मोठं आहे. मुख्याध्यापकांना विनंती केली, आम्हाला कुठेही ग्राउंड मिळत नव्हतं. कांबळे सरांचं मनापासून धन्यवाद. कांबळे सरांना एकच फोन केला, सर आम्हाला ग्राउंड पाहिजे. त्यांनी लगेच सांगितलं, सर कुठलीही काळजी करू नका, सर्व आम्ही बघतो, कधी घ्यायचं तेवढं सांगा. त्यांनी मनापासून खूप चांगलं नियोजन केलं आणि आमच्या शब्दालाही किंमत दिली. अशी किंमत देणारे ठराविक विरळ व्यक्ती आहेत, त्यांचा मनापासून धन्यवाद. आमचे तिन्ही ते केंद्राचे तिन्ही केंद्र प्रमुख, सर्व शाळेतील शिक्षक यांचं मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलेले आहे. वेळेत मुलं आणणे, वेळेत मुलं पोहोचवणे ही खूप मोठी जबाबदारी आहे. एका एका मुलाची जबाबदारी स्वीकारणे हे खूप अवघड आणि जिकरीचं काम आहे. जसे वेळेत मुलं आणली तसेच वेळेत पोच करा. वेळ खूप झालेले आहे. दोन दिवसाच्या स्पर्धा आपल्याला एका दिवसात पार पाडायच्या आहेत. सगळ्यांना क्रीडा महोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो.
सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. शाळा पातळीवर क्रमांक मिळवला, केंद्र पातळीवर क्रमांक मिळवला आणि आता आपण बीट पातळीपर्यंत आलेले आहात. पुढचा टप्पा तुम्हाला गाठायचा आहे. पुढील आठवड्यातच तालुका पातळीवरील बक्षिसांसाठी तुम्ही तयार असणार आहात आणि तुम्हाला शाबासकीची थाप देण्यासाठी आम्ही सुद्धा तयार आहोत. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहताना ज्ञानेश्वर विद्यालय सावरगाव यांचा एक विशेष धन्यवाद आहे की त्यांनी तात्काळ मैदानाची उपलब्धता करून दिली आणि फक्त मैदानच नाही तर त्यांचे परीक्षक असतील, इतर सर्व बाबींचं सहकार्य असेल, त्याबद्दल पुनश्च एकदा मुख्याध्यापक सर आपले मनस मनपूर्वक पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने धन्यवाद. विद्यार्थी वर्गाला स्पर्धांसाठी स्पर्धांमध्ये क्रमांक मिळवून पुढे जाण्यासाठी तालुक्याचं प्रतिनिधित्व करून जिल्ह्याला जाण्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचे उत्कृष्ट तयारीबद्दल धन्यवाद. सर्वांना दोन सूचना राहतील. दिवसभर स्पर्धांच्या काळात आपले विद्यार्थी उन्हामध्ये जास्त फिरणार नाहीत याची दक्षता घ्या आणि आपल्या विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांच्या प्रत्येक हालचालीकडे लक्ष देण्याची आपली जबाबदारी असेल. काटेकोरपणे प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊन संध्याकाळी वेळेत सर्व विद्यार्थी आपल्या घरी सुरक्षित कसे पोहोचतील याची शिक्षक वर्गाने जबाबदारी घ्यायची आहे. सर्व विद्यार्थ्यांनी जिद्दीने खेळ करून दाखवा. तुमच्या क्षमता विकसनासाठी, क्रीडा कौशल्य विकसित होण्यासाठी या स्पर्धा तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील आणि भविष्यातही क्रीडा क्षेत्रात तुम्ही उज्ज्वल कामगिरी कराल. सावरगाव बीट हे माझं पूर्वाश्रमीचं बीट आहे. या बीटबद्दल मला नेहमीच अभिमान आहे आणि त्यावेळी त्याही ठिकाणी तुमची कामगिरी उत्तम राहील अशी मी सर्वांना आशा देते आणि सर्वांना पुन्हा एकदा स्पर्धांसाठी शुभेच्छा देऊन माझं मनोगत संपवते. धन्यवाद.
त्यावेळेस आमच्या शाळेची अशी दुरवस्था होती का सरांना म्हणजे जिथं खराब जागा आहे, जिथं घाण आहे तिथं उभं करून त्यांना सरांना आणि दोंडगे सरांना उभं करून त्यांना दिवसभर शाळा सोप साफ होत नाही तोपर्यंत तुम्ही इथून हलायचं नाही अशी त्यांना ताकीद दिली होती. आणि सर अक्षरशः दिवसभर बसून होते, पण आमच्याही मनाला खंत वाटत होती, कारण जरी शिक्षक जरी गावात असले पण शिक्षकांना सहकार्य करणं हे सरपंचाचं ग्रामस्थांचं कार्य हे काम आहे. कारण शिक्षक काय करू शकतो तर गावाला सांगू शकतो, ग्रामस्थांना सांगू शकतो, ग्रामपंचायतला सांगू शकतो, पण त्याला सहकार्य करणारी सर्व शाळा व्यवस्थापन समिती व गावातील ग्रामस्थ, कारण ही शाळा आपली आहे, ही शाळा टिकली तर आपली पुढं मुलं घडणार आहेत, मुलं वाढणार आहेत.
आणि दोन वर्षापासून आमच्या माजी विद्यार्थी संघटनेने संकल्प केला का आपली शाळा तालुक्यात एक नंबर झाली पाहिजे आणि माजी विद्यार्थी संघटना असतील, गावातली ग्रामस्थ असतील, आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आमच्या शाळेचा कायापालट झाला आणि तो कायापालट होत असताना आज तुमच्या माध्यमातून आमच्या शाळेचं नाव तालुक्यात नव्हे तर जिल्हाभर निघतंय. हे तुम्हा अधिकारी वर्गांनी जे पोहोचवलं त्याबद्दल तुमचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण आज सावरगावचं आदर्श मतदान केंद्र, हे आदर्श मतदान केंद्र जे ठरवलं गेलं हे तुम्ही शिफारस केल्यामुळे आज तालुक्यातील आदर्श मतदान केंद्र ही सावरगावची शाळा ठरली. कारण असे विविध तुम्ही जर, कारण आम्ही काही आमच्या कामाची कुठं काही जाहिरात करीत नाही, पण तुम्हा सर्वांच्या माध्यमातून आज आमच्या शाळेचं सुद्धा काहीतरी चांगलं नाव निघतंय, आमच्या गावचं नाव निघतंय, आमच्या ग्रामस्थांचं नाव निघतंय, हे सुद्धा आम्हाला म्हणजे आमची जाती सुद्धा अभिमानाने फुगून येते. आणि तुम्हाला सांगतो मॅडम, हे ज्ञानेश्वर विद्यालय सुद्धा असेल, या ज्ञानेश्वर विद्यालयाचे सर्व शिक्षक वृंद व शिक्षक भगिनी, कारण यांना सुद्धा कोणती हाक दिली तर प्रत्येक कार्यक्रमाला हिरिरीने भाग घेण्याचं त्यांचं सुद्धा आम्हाला कायम सहकार्य लागतं आणि जिल्हा परिषद शाळेत सुद्धा त्यांचं सहकार्य असतं आणि आमच्या जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक सुद्धा असतील, या शिक्षकांना आमच्या सर्व वाडवस्तीवरील जे शिक्षक मुख्याध्यापक आहे यांचं सुद्धा खूप मोठं योगदान असतं. सर्व मिळून हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडतात. आणि सातपुते सर सुद्धा असतील किंवा आमचे दादा संतोष दादा बाळसराफ, अशोक दादा डंडरे ही शिक्षक मित्र ही मंडळी जी काम करतात यांचं सुद्धा आमच्या म्हणजे मार्गदर्शन यांचं सुद्धा मार्गदर्शन आम्हा मंडळींना लाभत असतं. आणि म्हणजे ही शाळा आणि इथून पुढे तुम्ही असा कोणताही कार्यक्रम या ठिकाणी जर आयोजित केला आणि आमच्या कोणालाही समजा आमचे माजी विद्यार्थी संघटना असेल किंवा ग्रामपंचायत असेल, कोणतेही सहकार्य लाभलं तर हे सहकार्य जेवढे काही सहकार्य करता येईल ते मनापासून देण्याची आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि आमच्या गावचे जावई आमचे दाजी गणेशजी गोडेकर हे सुद्धा गुंगेवाडीला एक क्रीडा शिक्षक म्हणून काम करतात. गुंगेवाडीत सुद्धा अनेक चांगली मुलं या ठिकाणी घडतात आणि त्यांचं सुद्धा ते आमच्या गावचे जावई आहेत, त्यांचं सुद्धा मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आपण सर्वजण मंडळी या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढेही कोणताही काही कार्यक्रम असला तर त्याला सहकार्य करण्याची मनापासून आम्ही प्रयत्न करू हे तुम्हाला आश्वासन देतो. आणि कोणाचा मान सन्मान जर या ठिकाणी राहिला असेल तर मी आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि तुम्ही या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि आमचा आदर सन्मान केला त्याबद्दल तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.